नमस्कार, मी आहे सचिन, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि तुमची प्रतिक्रिया कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तसेच चॅनलवरती जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही. भावांनो, ज्याही रस्त्याने तो जायचा त्या रस्त्यावरती कोसो मिलांपर्यंत माणूसच तर काय, माणसाचा छापसुद्धा सापडत नसे. जिथे जिथे तो जायचा तिथून लोक आपली एरिया बदलायचे अथवा एरिया खाली करून तिथून निघून जायचे. माणसाच्या कातडीमध्ये लपलेला जणू काही सैतानच होता तो. पैशांसाठी लोकांचा जीव घेणं त्याच्यासाठी सामान्य गोष्ट होती आणि त्याचा प्रमुख हत्यार रुमाल, आणि त्या रुमालानेच तो माणसाला मृत्यूच्या दाढीत ओढायचा. एवढा दरिद्रपणा त्याच्यात होता, कारण तर जिता जागता जणू सैतानच होता. पण रक्ताला तो घाबरायचा. थोडे थोडके 1, 2 किंवा 50, 100 नव्हे तर जवळजवळ 931 जणांना मृत्यूच्या दाढेत ओढलेलं. भावांनो, ही रक्ताने लिहिलेली गोष्ट आहे आणि ही घटना घडवणाऱ्याला म्हटलं गेलंय दुनियामधील सर्वात मोठा जुलमी sirial killer. बेहराम नावाचा हा व्यक्ती पाहायला गेलं तर होता मृत्यूचा सौदागर. सरळ आणि साध्या व्यापाऱ्यांना तो आपला निशाणा बनवायचा. त्याची दहशत दिल्लीपासून ग्वालियर आणि जबलपूरपर्यंत, जो होता राक्षसांचा बाप. भावांनो, या बेहराम नावाच्या व्यक्तीला जाणण्यासाठी आपल्याला 2 दशकं मागे जावं लागेल. 18वी शताब्दी संपण्याच्या मार्गावरती होती. मुघल साम्राज्याचा ऱ्हास होऊ लागलेला आणि ईस्ट इंडिया कंपनीने अख्ख्या भारतामध्ये आपला पायरोवून मजबूत केलेला. त्याच काळात दिल्ली ते जबलपूरच्या रस्त्यामध्ये हरवलेल्या व्यक्तींचा आकडा वाढण्यास सुरुवात झालेली. इंग्रज हुकूमत सुद्धा त्यावेळी हैराण झालेली की अचानकपणे इतकी लोक कुठे गायब होऊ लागलीत. कराची, लाहोर, मारवाड, काठियावाड, मुर्शिदाबादचे व्यापारी रहस्यमय तरीकेने आपल्या पूर्ण ताफ्यासोबत कुठे अचानक गायब होत होते. लेनदेन करण्यासाठी जाणाऱ्या व्यापाऱ्यांचे जे मुन्सी होते ते गायब होऊ लागले. एवढंच नव्हे तर लखनौच्या सुंदर तवयात सुद्धा गायब होऊ लागलेले आहेत. नवी नवेली नवरी डोली सकट गायब, तीर्थयात्रेला जाणारे सुद्धा गायब. एवढंच नव्हे तर सुट्टी घेऊन परतणारे ब्रिटानिया हुकूमतचे सैनिक सुद्धा गायब. त्यावेळच्या काळात संपूर्ण प्रकारे दहशत पसरून गेलेली. एकीकडे पोलिसांच्या फायली लोकांच्या गायब होण्याच्या तक्रारींमुळे वाढत चाललेल्या. इंग्रज हुकूमतीच्या अधिकाऱ्यांचे हात खाली होते, हाती काहीच लागलं नाही. सन 1809 इंग्लंडचा एक अधिकारी भारतात आला. त्याचं नाव होतं कॅप्टन विल्यम स्लिमन. त्याच्या खांद्यावर जिम्मेदारी टाकण्यात आली गायब लोकांना शोधण्याची. आणि थोड्याच दिवसात कॅप्टन स्लिमनला माहीत पडलं की या गायब झालेल्या लोकांच्या मागे कोणाचा हात आहे. भावांनो, या लोकांना गायब करणारी एक गँग होती आणि या गँगमध्ये जवळजवळ 200 लांडगे होते आणि ह्या लांडग्यांचा प्रमुख होता बेहराम ठग, जो जंगलांच्या प्रमुख रस्त्यांवरती आपल्या टोळीसोबत फिरत असायचा आणि त्याच्या निशाण्यावरती असायचे व्यापारी, मुन्सी आणि तवायते.
प्रत्येक तो माणूस ज्याच्याकडे धन दौलत असायची त्या लोकांना ही गँग लुटून त्यांचा कत्लेआम करायची. आणि विल्यम स्लिमने जबलपूरमध्ये त्याचं मुख्यालय बनवलं, कारण विल्यम जाणून होता की ग्वालियर आणि जबलपूरच्या मध्येच ही गँग सक्रिय आहे. सर्वात आधी विल्यमने दिल्लीपासून ग्वालियरपर्यंत मुख्य रस्त्यावरती असणारं जंगल संपूर्णपणे साफ करून टाकलं आणि इथे त्याच्या गुप्तहेरांचा एक जाळं पसरवलं. या गुप्तहेरांच्या मार्फत ठगांची भाषा समजण्याचा प्रयत्न केला. या गँगच्या भाषेचं नाव होतं रामोशी. 10 वर्षांच्या अथक प्रयत्नानंतर बहराम ठगला अटक करण्यात यश मिळवलं. बेहरामच्या अटकेनंतर संपूर्ण उत्तर भारतातील एका मागोमाग एक गायब होण्याचा हजारो लोकांचा जे रहस्य फक्त बेहराम ठगला ठाऊक होतं. बेहराम ठग सांगू लागला की त्याचे काही साथीदार व्यापाऱ्यांच्या वेशामध्ये जंगलामध्ये फिरायचे, नंतर व्यापाऱ्यांच्या समूहामध्ये सामील व्हायचे आणि ज्यावेळी व्यापारी जंगलाचा प्रवास करताना थकून जायचे त्यावेळी विश्रांती करायचे. त्यावेळी व्यापाऱ्यांच्या समूहात सामील झालेले आमची लोक सांकेतिक भाषेमध्ये त्यांना खुणवायचे की आता या समूहावरती हमला करा. त्याच्यानंतर त्यांचा पूर्ण समूह यायचा आणि झोपलेल्या व्यापाऱ्यांना बेहराम ठग हा पिवळ्या रुमालाने मारायचा. बेहराम पिवळ्या रुमालामध्ये एक शिक्का टाकून गोट बनवायचा आणि एक एक व्यापाऱ्यांचा गळा आवळून त्यांची हत्या करून टाकायचा. नंतर व्यापाऱ्यांकडे असणारं संपूर्ण धन दौलत हे लुटण्यात यायचं आणि तिथेच मेलेल्या लोकांना त्याच जमिनीमध्ये गाडून टाकायचा आणि तिथेच सकाळपर्यंत मृत पावलेल्या लोकांना तिथे गाडलेलं तिथे जश्न बनवला जायचा. बेहराम ठग सांगतो की त्याने स्वतःने 120 लोकांना मृत्यूच्या दाढेत ओढलंय आणि त्याच्या संपूर्ण गँगने जवळजवळ 931 लोकांना यमसदनी पाठवलं. त्याच्यानंतर बेहराम ठग सोबत त्याच्या संपूर्ण गँगला झाडावरती फासाला लटकवण्यात आलं. जबलपूरमध्ये हे झाड अजूनही सुस्थितीत आहे. तर मग भावांनो, ही होती भारतातील सगळ्यात मोठा आणि उलट्या काळजाच्या बेहराम ठगच्या सिरियल किलिंगची गोष्ट.